तर मग जानेवारी मध्ये ना म्हणजे पेडीएसए वगैरे असतात ना ते मध्ये ते मिडीएटर डिमो वगैरे करून देतात हा त्यांच्याकडनं करून घेतलं होतं मध्ये त्या माणसाला जानेवारी मध्ये मला ते क्लोज करायचं होतं तर माझ्या नव्वद हजार पेंटिंग होते तर मग मी तो काय मला बोलला तुम्ही मला द्या मी क्लोज करून टाकतो लगे तुमचं लोन आणि मी तिथे चुकी झाली का मी त्याला फोन पे नव्वद हजार रुपये केली ते जानेवारी मध्ये म्हणजे आता जवळ सात महिने झाले तर त्याला म्हणजे मी मध्ये खूप सॉलप घेते आता रोज काल पर्यंत तो मी आता पाठवतो करत होता अकाउंट नंबर द्या मी दोन मिनिटात करतो पाच मिनिटात करतो मला कुठल्या प्रकारे फोन फक्त फोन वगैरे करतो येतो पण फक्त ते ह्या प्रॉब्लेम मध्ये मध्ये म्हंटल माझी आजी आजारी आहे मग माझं म्हटलं आजी एक्सपायर झाली म्हणजे मीच आजारी सगळ्या काही गोष्टी करत येतो आता कालपर्यंत मला म्हटलं का ते लोक ते मला देता मी ज्यांना रिटर्न केलं त्यांनी बोलतो मी ऑफिसला त्यांच्या वाल्यांच्या पण त्यांचं तुमच्या लोन आयडी मध्ये वगैरे काहीतरी करेक्शन होते त्यांनी चुकीची टाकली म्हणून तुमचं लोन क्लोज नाही झालं असं तो बोलला तर मग मी समोरून तिकडे ज्या मध्ये केलं होतं तिथे मी चेक केलं त्यांना कॉल करून तर ते बोलले का तुमचं असं क्लोजिंगसाठी वगैरे काही आलंच नाही मग मी त्याला नाहीच बोलली नाशिकमध्ये तो तर म्हणजे तर पेमेंट केलंच नाहीये त्यांना असं कसं तर त्यांनी मला नाही त्यांनी मी पेमेंट केलं फेक व्हिडीओ वगैरे त्यांनी मला पाठवला अशा गोष्टी केल्या त्यांनी आणि मला वाटलं कालपर्यंत त्यांच्या ऑफिसमध्ये कॅश आली आहे ते तुम्हाला रिफंड आहेत पण त्यांच्या प्रोसेस असतात खूप पैसे घेतानी असे प्रोसेस नाही घेत बोलते तो पण देताना वगैरे प्रोसेस असतात खूप सगळ्या अशा तर परवा आपण बोलला का त्यांच्या ऑफिसमध्ये ना सॅटरडेला कॅश आली आहे पण तीन वाजता बंद होऊन गेला म्हणण्या मग मी काही गेलो नाही तिकडं तर मग कालपर्यंत तेच मग परत बोलला काही नाही रुल्स होते तर त्यांनी दिले नाही असे पैसे बोलला नंतर बोलला मी सकाळी जातो आज आणि मी आज करतो बोलतो तर बोलतो नाही आता काय ना मॅडम ते करत नाहीये जाऊया मी माझी सॅलरी येऊन जाईल दोन तीन दिवसामध्ये मम्मी तुम्हाला टाकून देईल असंच तो घर अगोदर पण म्हटलं की माझ्या घरातलं सोनं ठेवून देतो म्हणतो आणि मम्मी तुम्हाला इच्छा देतो तू माझ्याच खेशातले असं बोलला का हा सात महिने झाले तब्बल आता आज सकाळी पण तोच विषय आज बोलतो आता माझ्या घरी problem झाला माझ्या घरी काहीतरी मॅटर झाला मी पुण्याला चाललो दोन दिवस मी काही नसणार ना आहे असं बोलतो अच्छा तुम्ही काय काम करता मी इकडे गुजरातला ला सध्या जॉब करते मी graphic designer आहे अच्छा अच्छा तो नाशिक मध्ये त्याचं फक्त माझ्याकडे आधार कार्ड आहे अच्छा नाव काय आहे त्याचं उमेश तुम्ही लाव अच्छा तुमच्या घरी ट्रान्झॅक्शन वगैरे केलेले हे असेल शॉट वगैरे हो हा कोण स्क्रीन स्क्रीनशॉट वगैरे हो सगळे आणि मी त्याला इतके कॉल वगैरे करते आता म्हणजे काय विषय ना आम्ही घरी नाही सांगू शकत ते माझ्या घरी नव्हता मग त्यांना माहीत नव्हता विषय तर त्यांना हे माहिती का माझ्या घरी माहित नाही त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की म्हणजे मी काही करू शकत नाही किंवा काय अशा गोष्टी हो ना, ना पुलिस पुलिस अच्छा कम्प्लेंट वगैरे टाकायची स्टेशन मधन मी केली ती इथे गुजरात मध्ये पण नाही ना पोलीस ते पोलीस म्हणतायत का म्हणे तुम्हाला लागेल नाशिक मध्ये ते होणारच मी कंप्लेंट मी ते गुजरात मध्ये पण ट्राय केलं अच्छा त्याने मी मध्ये भावाला ना माझे माझे मावळ भाऊ वगैरे आहेत ना जरा तर त्यांना सांगितलेलं झाला त्यांनी फोन वगैरे हो केले त्यांना तर तो दुसऱ्या माझ्या कंप्ले काहीचे भाऊ असे करतात कॉल साठी वगैरे अच्छा ठीक आहे एक काम करा माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही त्याला पैसे वगैरे पाठवले शॉट सेंड करा आणि ते तुम्हाला त्याने डॉक्युमेंट वगैरे हो पाठवलेत ना हा डीडी पाठवलं त्यांनी ते मला हा ते एक मला पाठवा आणि त्याचा नंबर एक सेंड करा तुमचं नाव काय डिम्पल ठीक आहे त्यात मला आधार कार्ड एक पाठव बोलतो मी त्याला माझ्या पण जेवढे तेवढे करतो विशाल ठीक बोलतोय टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य hey, बोला ना म्हटलं आपल्याकडे कंप्लीट आली आहे डिम्पल परदेशी काय विषय त्यांचा नव्वद हजार रुपये घेतले सात महिने झाले तुम्ही डीटी वगैरे त्यांना फेक पाठवले तुम्ही फेक डॉक्युमेंट आहे काय त्यांना नाही नाही डॉक्युमेंट नाही त्यांना दुपारी पण आमचं बोलणं झालं ना सर अच्छा पण सर तुम्हाला कळायला पाहिजे ना ती मुलगी बाहेर बाहेर गावी तिने लोन काढण्यासाठी पैसे दिले तिथे लोन क्लोज करण्यासाठी तुम्हाला तिने नव्वद हजार रुपये पाठवले बरोबर आहे आता मी तुम्हाला विषय सांगतो ऑफिसला सुद्धा चौकशी केली तुम्ही ते एकही रुपया भरलेला नाहीये बरोबर आहे ऐका ना सगळं सगळं सांगतो तुम्हाला हे बघा आता तुम्हाला त्यांनी सांगितलं असेल आता नेमकं त्यांनी तुम्हाला काय सांगितलं ते नाही माहिती मी तुम्हाला सांगतो सर बघा मी मागच्या दहा वर्षापासून काम करतो लोनचे त्यावेळेस त्यांनी दोन वर्ष अगोदर लोन घेतले होते त्या पण मीच त्यांना लोन काढून दिले होते तीन चार ठिकाण ते तिकडे गुजरातला राहत होते पण फोनवर त्यांना कोणीतरी माझा नंबर याच्यासाठीच दिला होता की मी त्यांचं काम करून देऊ शकत होतो आणि त्यावेळेस मी त्यांना लोन पण काढून दिले होते नेमकं प्रॉब्लेम काय झाला hmm. त्यांना अजून त्याच्यामध्ये ना तीन ते चार लाख रुपयाची रिक्वायरमेंट okay. होती लोनची तर त्यांची ज्यावेळेस फाईल आपण लॉग इन केली ना श्रीराम फायनान्सला कारण की त्यांचं पी एफ डिडक्शन नव्हतं तर त्याच्यासाठी ना त्यांना फायनान्स मधूनच लोन बसत होत त्यांना okay. पगार आहे चाळीस हजार मग झालं काय त्याच्यामध्ये ना त्यांचं जे लोन दाखवत होत ना इम्फ्यूड फायनान्स ते त्यांना क्लोज करायला लावलं होतं हा तर ती तुम्ही हे लोन क्लोज करा कारण की त्यांचा सात एक हजार जात होता म्हणून त्यांचे इकडे लोन अमाऊंट बसत नव्हती जर हे लोन ते क्लोज करणार होते हा तर मग झालं काय मग त्याच्यामध्ये तशी कंडिशन आली की त्यांनी जर हे लोन जर क्लोज केला ना तर मग श्रीरामवाले त्यांना चार लाख सात हजार रुपये लोन करून द्यायला तयार होते अच्छा मग मी गोष्ट मॅडमांना सांगितली मग त्याच्यामध्ये साधारणतः आमचा महिना गेला मग मॅडम म्हणे ठीक आहे माझ्याकडनं जर ऍडजस्ट झाले तर मी बघते म्हटलं मॅडम तुम्ही ऍडजस्ट करा तुम्ही ऑनलाईन पे करून टाका म्हटलं तिकडं तर त्यांच्याकडनं काही ती गोष्ट होत नव्हती मग त्यांनी ते पेमेंट पाठवलं इकडे मग इकडे नेमकं ना त्यांनी जे त्यांचं लोन स्टेटमेंट जे पाठवलेलं लो होतं लोन अकाउंट नंबर मध्ये सगळं जे इन्फिड फायनान्शियल ऍक्च्युली माझं कॉर्पोरेट डीएसए स्टार म्हणून जे की सगळ्या बँकांचे लोन करतो होम लोन मॉर्गेज लोन पर्सनल लोन बिझनेस लोन हे सगळे लोन तर त्यांनी ज्या वेळेस पेमेंट पाठवलं ना ते इकडे दिलं आणि नेमकं चुकून झालं काय माहिती आहे का ते दुसऱ्या लोनला आहे ना त्यांनी रिपेमेंट केला म्हणजे लोन नंबर चुकला ते दुसऱ्या लोनला रिपेमेंट झालं आता मागच्या कमीत कमी एक ते दीड महिन्यापासून मी साधारणतः दर दिवसा तिथे चक्र मारून ती गोष्ट क्लिअर केली आणि आजची तेवीस तारीख आहे तर पंचवीसला म्हणजे परवा तर परवा त्यांना ऍज इट इज त्यांनी जे एटी नाईन थाउजंड फोर हंड्रेडचं जे पेमेंट केलेलं होतं ते पेमेंट त्यांना रिटर्न करणार आहे उलट मागच्या दोन महिन्यापासून त्यांना जो ईएमआय लागला ना इकडून चुकी झाली होती म्हणून ते ईएमआयचे पैसे सुद्धा त्यांना मी पाठवले सतरा हजार रुपये ते म्हणे की माझ्याकडे नाही बघा सर पैसे नाही का पे करायला म्हटलं मॅडम ईएमआय बाउन्स नका होऊ मी तुम्हाला पैसे पाठवतो पहिल्या महिन्यात बी ज्या ते बोलले मी त्यांना लगेच फोन पे केले म्हटलं मॅडम मी पैसे खात्यात ठेवा ते ईएमआय म्हटलं. कारण की आपल्याला जे साडेचार लाखाचं जे लोन अप्रूव्ह आलंय त्याच्यात जर बाउन्सिंग दिसलं तर आपल्या लोनला प्रॉब्लेम येईल मग अच्छा तर विषय एकच सर परवा त्यांचं पेमेंट होऊन जाणार साधारणतः दोन ते तीन वाजेपर्यंत आणि त्यांना गेलं का मी तुम्हाला या नंबरवर कॉल करून तुम्हाला त्यांना पेमेंट केलेल्याचं हे पण पाठवून देईल की त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले मग ठीक आहे मला रिसिप्ट पाठवून दे ते पेमेंटची मी रिसिप्ट पण तुम्हाला टाकून देईल आणि विषय नेमका काय त्यांचे मला येत होते सकाळपासून कॉल पण मी मॅडम मला बोललो मॅडम माझी तब्येत बरी नाही आहे आणि माझं जरा फॅमिली मॅटर सिस्टरचा मी त्याच्यामुळे पुन्हा चाललोय म्हटलं मी उद्याचा दिवस नाही म्हटलं तर तुम्ही म्हटलं महिने लागत नाही येत ना पण माहिती आहे सात महिने चार महिने झाले मी तेच म्हंटल लास्ट टू मंथमआय पेटलं आहे सोल्युशन आहे ना जानेवारी पेमेंट टाकलेलं आहे बरोबर आहे नाही नाही मार्च मध्ये केलेलं अच्छा मार्च मध्ये केलंय का फेब्रुवारी का मार्च मध्ये केलाय वाटतं ठीक आहे पण जे पण काय असेल ते तर परवा त्यांना चाललं जाईल मी परवा तुम्हाला या नंबरवर कॉल करतो आणि हा व्हॉट्सअप नंबर आहे का सर म्हणजे मी तुम्हाला व्हॉट्सअप बी करून देतो हा व्हॉट्सअप नंबर आहे लवकरच्या लवकर त्यांचं पेमेंट त्यांच्या जमा झालं पाहिजे सर परवा सर जास्तीत जास्त दुपारी तीन वाजेपर्यंत त्यांना चाललं जाईल सर चालतंय ठीक आहे डबल कॉल करा आणि ते जसंही जाईल मी सगळ्यात पहिला फोन तुम्हाला करत ओके चालतंय ठीक आहे आणि हॅलो ऐका ना सर हा बोला तुम्ही टायगर रुपचे तुम्ही पुण्यावरनं बोलताय का नाही बीड जिल्ह्यावर बोलतोय अच्छा बीडवर ला नाव सर्च शरद विशाल भंडारे नाही मी ते बघितलं मी ऍक्च्युली तुमचं फेसबुकला व्हिडीओ वगैरे पण बघितलेले अच्छा अच्छा हां ओळखतो मी मध्ये म्हणजे माझं येणं जाणं असतं तिकडचे पण जे आपले शाळेमधले जे शिक्षक लोक आहे ना त्यांचे लोन नाही का आपल्या हा त्यांच्या शेळके वगैरे तुम्ही ओळखत असाल बघा जे मुख्याध्यापक होते शेळके अच्छा लोखंडे सर आता तिथल्या शाळेचे मुख्याध्यापक होते आपल्या पूर्णामधले मधले हा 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 त्यांना सुद्धा तुम्ही माझं नाव विचारा सर मी ऍक्च्युली मी नाशिक वरन पूर्णाला येतो त्यांच्याकडे त्यांच्या पाहिली करायसाठी अच्छा अच्छा एवढे चांगले संबंध आहे पण मग होतं काय माहिती आहे का, का। नेमकं मी ॲज अ एपीडिएटर सर म्हणजे आपण मी दोन वर्ष अगोदर त्यांना एवढं चार ते पाच ते लोन करून दिले आज या गोष्टी दोन दिवस लेट झालं म्हणून मग मा, माझ्या शब्दाची तिथं किंमत नाही राहिली आणि नाव खराब झाल्यासारखं झालं नाही का बरोबर पण आता कधी नाही झालं सर की त्यांनी कॉल केला आणि मी त्यांचा फोन नाही उचलला आणि त्यांना रिप्लाय नाही केला म्हणून बरोबर आहे ना आपण जेव्हा हे बघा मला स्वतःला पेमेंट जर म्हटलं तर सातशे सत्तर हजार पेमेंट देईल लोकांचे सत्तर ऐंशी हजार घेऊन कोणाचं काय होणार असतात बरोबर आहे का नाही बरोबर हां पण मग ही गोष्ट मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला तर त्यांनी मला काय सांगितलं की मी दुसऱ्याकडून घेऊन दिलेले होते मला तिथं आहे मला व्याज नसतं आता शेवटी किती काय झालं तर तो नेमका त्यांचा इंटरनल मॅटर तो आता त्याच्यात मी बर तरी त्यांना मदत म्हणून मी त्यांना हे माहिती की नको बघा तुम्ही ज्या गोष्टीसाठी क्लोजिंगला दिलं होतं ते होऊ नये म्हणून मी त्यांना पाठवले नाही का त्याचे पैसे आणि त्यांच्या ह्याच्यात ते परवा जसं होऊन जाईल त्यांना पेमेंट तर परवा मी फोन करेल सर तुम्हाला बीडला कधी आले कॉल भेटू नक्की नक्की सर तुम्हाला नक्कीच नेक्स्ट टाइम जेव्हा पण येईल ना मी तुम्हाला भेटूनच जाईल सर ओके ओके चालतं हा हॅलो हॅलो हा उमेश सोबत झालं माझं बोलणार का पंचवीस तारखे ओके पेमेंट होऊन जाईल अहो तो असंच म्हणतोय असं हे त्याने ना पहा आठवडं घरात बसलं तेच सांगतोय तो मला परवा म्हंटला का तो परवा पेमेंट करतो मला अच्छा कॅश घेऊन आलाय बोलतो कॅश ठेवली बोलतो ऑफिस मध्ये फक्त तिने आणायची देतो असं म्हणतो फक्त हेच करतोय तो आता माझ्यासोबत बोलणं झालं तर जर तो मला म्हटलं मी शंभर टक्के पंचवीस तारखेला तीन वाजेपर्यंत पेमेंट करतो म्हणून आता काय दोन दिवस तर वेट करू शकताय ना तुम्ही इतक्या दिवस वेट केला ते पण त्यांनी पंचवीसला नाही दिले मग पंचवीसला नाही दिल्यावरती कॉल करा मला अच्छा चालतंय ठीक आहे तुमचं पेमेंट होऊन जाईल बरं बरं मी थोडी फोन कराल पंचवीस तारखेला आला तरी पण आणि नाही आला तरी पण ओके ओके चल